रोहित शर्मा आणि विराट कोहली एकदिवसीय सामने केव्हा खेळणार? वन डे सामने केव्हा खेळणार? या बैठकीत होणार महत्त्वाचा निर्णय. तर रोहित शर्मा आणि विराट कोहली टी ट्वेंटी आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्त झालेले आहेत, तर ते आता वन डे सामने केव्हा खेळणार आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. रोहित शर्मा आणि विराट कोहली या अनुभवी भारतीय क्रिकेटपटू जोडीने टी ट्वेंटी नंतर कसोटी क्रिकेटमधूनही निवृत्ती घेतली. त्यामुळे आता हे दोघे फक्त वन डे क्रिकेट खेळणार आहेत. त्यामुळे क्रिकेट चाहत्यांना या दोघांच्या मैदानातील कमबॅकची प्रतीक्षा आता लागलेली आहे. मात्र टीम इंडिया पुढील वन डे सिरीज केव्हा खेळणार याबाबत अजूनही निर्णय झालेला नाही. मात्र बी सी सी I याबाबत लवकरच निर्णय घेऊ शकते. येत्या दोन दिवसानंतर I C सीच्या वार्षिक बैठकीत बी सी सी I आणि श्रीलंका क्रिकेट बोर्डाच्या अधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. या बैठकीत एकदिवसीय मालिकेबाबत निर्णय होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. भारतीय क्रिकेट संघ सध्या इंग्लंड दौऱ्यात पाच सामन्यांची कसोटी मालिका खेळत आहे. या मालिकेचा शेवट दोन ऑगस्टला होणार आहे. त्यानंतर भारतीय संघ बांगलादेश दौऱ्यावर जाणार आहे. मात्र हा दौरा वर्षभरासाठी स्थगित करण्यात आला आहे. त्यानंतर श्रीलंकेने बी सी सी आयसमोर प्रत्येकी तीन तीन सामन्याच्या म्हणजे एकदिवसीय आणि टी ट्वेंटी मालिकेचा प्रस्ताव ठेवला आहे. मात्र याबाबत अजूनही अंतिम अंतिम निर्णय झालेला नाही. मात्र सिंगापूरमध्ये होणाऱ्या I C सीच्या बैठकीत या मालिकेबाबत निर्णय होईल असा विश्वास श्रीलंका क्रिकेट बोर्डाला आहे. तर ऑगस्टमध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली आपल्याला खेळताना दिसणार आहेत, परंतु याबाबत अधिकृत घोषणा अजून झालेली नाही.